So welcome back to channel, welcome back to new video. तो सकाळपासून म्हणजे सुबह से मैं किधर गया नहीं, क्योंकि जाना तो है, मतलब जायचं तर होतं मार्केटला की आपल्याला जसं मला ड्रेस घ्यायचा एक नेक्स्ट संडेला आपला गुढीपाडवा आहे, हिंदू नववर्ष. सो त्यासाठी एक ट्रॅडिशनल ड्रेस बघायचा होता, मला घ्यायचा होता. सो दादर मार्केटला जायचं सकाळपासून प्लॅन होता, पण जमलाच नाही. सो आता फायनली डिसाईड केलं की ऑलमोस्ट आता वाजले पावणे सात, पावणे सातला निघू. म्हणजे गर्दी तर राहिलंच आता लोकलला, ऑब्वियस आहे, पण संडे थोडीशी कमी पण असू शकते. Let's see कसं असतं. पण दुपारी यार जाम होऊन राहत आणि त्या उन्हाची सवय नाही अजून, सो ती यूज टू करायला थोडा वेळ लागेल. पण ठीक आहे, चला आता निघू, बघू मार्केटमध्ये काय काय मिळतं. मला तसे फॉर्मल ड्रेससुद्धा घ्यायचे ऑफिससाठी, बट let's see कुठं भेटतात, मला एवढी आयडिया नाही, मार्केटमध्ये जाऊन कळेलच. चलो स्टेशनवर येऊन गेलो, आता ट्रेन आल्यावर आपण जाऊ पहिले ठाणे, ठाण्यावरनं मग वेस्ट लाईन चेंज करून दादर. सो डायरेक्ट तिकडेच भेटू. सनसेट ऑलमोस्ट झाला रे, सनसेट नाही आता संध्याकाळ होत आली, सनसेट झालाच भाऊ. It's been to अंधार, बट I अभी तो सिर्फ म्हणजे आता जस्ट ठाण्याला पोहोचलो, आता जाऊयात पुढं. Dadar we are here. ओ भाई केवढे गर्दी आहे. Let's go. भाई फुलांचा एवढा भारी स्मेल येतोय ना इथं, सगळे फुलंच फुले फुलंच फुले. तो एक नंबर स्मेल येतोय फुलांचा. म्हणजे मार्केट आता संपलंय ऑलमोस्ट, कितीतरी साडेसात आठ वाजले असतील. Let's go मार्केटमध्ये. Done with the shopping. खरवस खाऊ, खरवस खरवस.
बटे बदलते.
तर पब्लिक पोहोचलो घरी, शॉपिंग विपिंग करून दादरच्या त्या मार्केटमधून. ते भारी ते मार्केट, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आपल्या सारख्याला सारख्याला नाही म्हणता येणार, बट एक चीप सारख्या वस्तू मिळून जातात चांगल्या क्वालिटीच्या. मला तर कुर्ता पायजमा घ्यायचा होता नेक्स्ट आपल्या संडेच्या प्रोग्रामसाठी, गुढीपाडवा अर्थातच हिंदू नवीन वर्ष. सो कुठे जाणार आहे त्यासाठी पुढचा व्लॉग बघावा लागेल तुम्हाला की मी कुठे जाणार आहे नेक्स्ट संडेला. सो तो व्लॉग येईलच फॉर शुअर.
सो बघा तुम्ही पुढचा ब्लॉग, कुठे जातो आहे आपण गुढीपाडव्याला आणि हिंदू नवीन वर्ष सेलिब्रेट करायला. हा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तेव्हा तर गुढीपाडवा राहील. सो भेटूया. मध्ये पण जमलं तर करेल मी ब्लॉग, पण मोस्ट ऑफ नाही टाईम भेटला मंडे टू फ्रायडे तर फॉर शुअर संडेला गुढीपाडवा. सो हा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय. जय श्रीराम.
कहानी है तुझसे मेरी, है तुझसे।